दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन मार्फत असोसिएशनच्या गौरवशाली 35व्या वर्धापन दिनानिमित्त येत्या 21 फेब्रुवारीला भव्य मेकॅनिक मेळावा, प्रदर्शन आणि इतर अनेक कार्यक्रमांचं सोलापुरातील ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेज येथे आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर असोसिएशन हे महाराष्ट्रातील टू व्हीलर मेकॅनिक यांची असोसिएशन गेल्या 35 वर्ष अखंडपणे सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करते. यावर्षी 35व्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील 1000 मेकॅनिकांचा मेळावा, ब्रँडेड कंपन्या, special tools, equipment, machinery, BS6 OBD टूल्सचे stall, electric vehicle, मनोरंजनाचे अनेक कार्यक्रम तसंच विशेष गौरव आणि सन्मान आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र घुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून हिरो मोटर्स कॉर्पोरेशनचे नॅशनल हेड मनीष मिश्रा तसंच NK orchid engineering कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BK. Songe यांची उपस्थिती असून प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे जनरल मॅनेजर गीते, वुर्थ इंडिया लिमिटेडचे नॅशनल मॅनेजर रजित मुलील, हिरो मोटर कॉर्पचे झोनल मॅनेजर संजीव कुमार आणि ऑटो इन्स्टिट्यूट मुंबईचे डायरेक्टर पाटणवाला आदी उपस्थित असणार आहे, अशी माहितीही त्यांनी या पत्रकार परिषदेत दिली. तरी असोसिएशन मार्फत या कार्यक्रमास सोलापूरकरांनी उपस्थित राहून कार्यक्रम आणि प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं.
जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन ही टू व्हीलर मेकॅनिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील पहिली असोसिएशन आहे. यावर्षी आमच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा टू व्हीलर मेकॅनिक यांचा मेळावा, त्याचबरोबर एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शनचं आयोजन ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रमांचं एकाच दिवसामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे की ज्याप्रमाणे या टू व्हीलर क्षेत्रातील ज्या कारकोर क्षेत्रातील ज्या स्पेअर पार्ट्सच्या कंपन्यांचे स्टॉल्स, विविध स्टॉल्स आहेत, त्याचबरोबर जे टूल्स, इक्विपमेंट आणि मशिनरी याचेही स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आत्ता आलेला नवीन इलेक्ट्रिक व्हेकल टू व्हीलर याबाबत सुद्धा बेसिक ट्रेनिंग मेकॅनिक यांच्यासाठी आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर जे लेटेस्ट टेक्नॉलॉजीचे BS6 EFIचे जे व्हेकल्स टू व्हीलर आलेले आहेत, त्याचंही ट्रबल शूटिंग म्हणजे फॉल्ट फाइंडिंगचंही ट्रेनिंग मेकॅनिक यांच्यासाठी आयोजन करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर एक आम्ही दरवर्षी गॅरेज आणि मेकॅनिक यांच्या टेक्निकल नॉलेजमध्ये भर पडावी म्हणून एक कौन बनेगा करोडपती टाईप, कौन बनेगा ब्रिलियंट मेकॅनिक ही एक स्पर्धा त्या ठिकाणी त्या पद्धतीने घेतो. पहिलं पात्रता निवड करून त्यातून पाच पदव्यांची निवड करून लाईव्ह त्या ठिकाणी आम्ही अशी एक स्पर्धा घेतो. आणि त्याचबरोबर यावर्षी एक विशेष गौरव आम्ही करतोय, जे आमच्या टू व्हीलर क्षेत्रातील जे जुने गॅरेज ओनर्स आहेत, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्योतिराम भोजने यांच्या दोन सुकन्या हे MPSC परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवल्याबद्दल आम्ही त्या दोन्हीही त्यांच्या सुकन्यांचा, संजीवनी आणि सरोजिनी यांचा एक विशेष असा एक गौरव या ठिकाणी करतो की ज्या ठिकाणी आमच्या सर्व गॅरेज ओनर्सला एक प्रेरणा मिळावी की आपल्या या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या मुलींना शिक्षण चांगलं दिलं पाहिजे, हा एक त्याच्या मागचा आमचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर हे जे कार्यक्रम आहे, ऑर्चिड इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांसुद्धा काही मोठे प्रोजेक्ट्स केलेले, जे एक जरा फॉर्म्युला वन गाडी ते सुद्धा त्या ठिकाणी डेमोला लावण्यात आलेली आहे. इलेक्ट्रिक व्हेकलचे सुद्धा डेमो त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर ऑर्चिड कॉलेजमधल्या मुली आणि महिलांना एक तासामध्ये सेफ्टी ड्राईव्हचं एक आम्ही व्याख्यान आम्ही ठेवतोय की महिलांनी सेफ्टी ड्राईव्ह कशी करावी, गाडी स्टार्ट करताना काळजी कशी घ्यावी, प्रिकॉशन्स कशी घ्यावी, सेफ्टी ड्राईव्ह सुद्धा आम्ही एक तासाचं लेक्चर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आजच्या या आमच्या कार्यक्रमाला हिरो मोटोकॉर्प कंपनीचे नॅशनल हेड जनरल सर्व्हिस हे दोन खास प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. त्याचबरोबर NK orchid engineering कॉलेजचे प्रिन्सिपल सोळंके सर हे प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहे आणि आमच्या महाराष्ट्र बँकेचेही सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला पाहुणे म्हणून आहेत. आणि जवळजवळ सोलापूर धाराशिव जिल्ह्यामधून आज कालच्या तारखेला आमच्याकडे 850 मेकॅनिकची प्री रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे. 1000 मेकॅनिक सहभागी होणार आहे. जवळ सकाळी 9 पासून संध्याकाळी 6पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि शेवटी सेंडऑफच्या वेळेला आम्ही सर्व एक प्रमाणपत्र वाटप करतोय त्या विजेत्या स्पर्धकांना. आणि त्याचबरोबर आम्ही एंटरटेनिंग शेवट जाता जाता निरोप समारंभ म्हणून एक थोडासा संगीत, शास्त्र संगीतचा एक कार्यक्रम शेवटी समारोपासाठी ठेवलेला आहे.
याप्रसंगी अध्यक्ष राजेंद्र घुले यांच्यासह खजिनदार बादशाह शेख, सेक्रेटरी सुनील इंगळे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.